ऑफिसचा दिवस सकाळी साडे दहा वाजता. आज ऑफिसमध्ये जाऊन नक्की करायचं काय हाच नेहमीचा प्रश्न घेऊन मी नेहमीप्रमाणे ऑफिसला आलो. तेव्हा ऑफिसमध्ये सहकाऱ्यांची गोलमेज परिषद भरली होती. सगळेजण कुठल्या तरी गहन विषयावर चर्चा करत होते. सर चिडलेत बहुतेक, आज नक्कीच ऑफिसमधून जायला उशीर होणार असं त्यांच्या बोलण्यावरून वाटत होतं. मी सुद्धा त्यांच्या त्या परिषदेत सहभागी झालो. तेव्हा तिथे एका घरातल्या भांडणाबद्दल चर्चा रंगली होती. ते भांडण होतं बिग बॉस मराठीच्या घरातलं. सध्या बिग बॉस मराठीचा सीझन पाच फुल राडा करतोय. लहानपणी ज्यांचे सिनेमे बघून आपण मोठे झालो त्या वर्षा उसगावकर यांच्यासोबतच गुलीगत तरुणाईच्या गळ्यातल्या ताईत झालेला सूरज चव्हाण अशा एकसो एक कॅरेक्टर्समुळं बिग बॉसचं घर फुल ऑन एंटरटेनिंग पॅकेज झालंय. त्यामुळं त्याच घरातल्या भांडणांची चर्चा ऑफिसमध्येही रंगली होती. आता आपल्याला बिग बॉसमध्ये रस नसला तरी त्यांच्या चर्चेत मात्र नक्कीच रस होता, कारण सोशल मीडियावरच्या रीलवर बिग बॉसच्या घरातला एकतरी राडा बघायला मिळतो. त्यामुळे तिथे नक्की चाललंय काय याची उत्सुकता म्हणून मी सुद्धा शांतपणे त्यांचं बोलणं ऐकत बसलो. आता बिग बॉस रेग्युलर फॉलो न करणारी माझ्यासारखी अनेक माणसं तुम्हाला भेटली असतील. आपल्याला उगाच तमाशे बघायला आवडत नाहीत असं नसलेला बुद्धिजीवीपणा ते दाखवत असतील, पण तरीही मराठी, हिंदी, तेलुगू, कन्नडा, मल्याळम, तामिळ कोणत्याही भाषेतला बिग बॉसचा प्रत्येक सीझन हा नेहमीच हिट होतो. चॅनलवर Bigg Boss highest T R P खेचतो, तोही फक्त शंभर दिवसांच्या खेळात. आता बिग बॉस स्क्रिप्टेड आहे, तिथं सगळं काही ठरवून केलं जातं. पैशांसाठी तिथले लोक फक्त ड्रामा क्रिएट करत असतात अशा चर्चा प्रत्येक सीझनच्या आधी होत असल्या तरी बिग बॉसचा प्रत्येक सीझन हिट कसा होतो हे आजवर न सुटलेलं कोड आहे. या शोमध्ये अशी काय जादू आहे? भाषा कुठलीही असली, फॉर्मॅट सारखाच असला तरी बिग बॉस एकटाच बॉस कसा ठरतो अशाच प्रश्नांची उत्तरं देणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. Bigg Boss hit होण्यामागचं पहिलं कारण म्हणजे सोशल कंपॅरिझन्स. पडद्यावर दिसणाऱ्या कोणत्याही एंटरटेनमेंट प्रकारात लोक गुंतून जातात. जे समोर दिसतंय ते आपल्या स्वतःच्याच आयुष्यात घडतंय असं प्रेक्षकांना वाटत असतं. त्यातल्या पात्रांशी लोक स्वतःला किंवा आपल्या आजूबाजूच्या लोकांना नकळतपणे कंपेअर करतात. त्यांची सुखदुःख त्यांना आपली वाटायला लागतात. आता सिरियल, पिक्चरमध्ये खच्चून ड्रामा असला तरी तो ठराविक वेळेपुरताच मर्यादित असतो. तो संपल्यानंतर लोक पुन्हा आपल्या स्वतःच्या जगात येतात. पण बिग बॉसबद्दल बोलायचं झालं तर बिग बॉस हा शो नाही, तर ते वेगवेगळ्या घरातून येणाऱ्या सदस्यांचं एक घर आहे. कधीही कोणालाही न दिसलेला, मुळात अस्तित्वातच नसलेला बिग बॉस हा या घराचा कुटुंब प्रमुख आहे. त्यामुळं शंभर कॅमेऱ्यांमधून बिग बॉसमधल्या घरातल्या सदस्यांशी प्रेक्षक थेट कनेक्ट होतात.
एखाद्या ठराविक सदस्याचा स्वभाव प्रत्येकाला भावतो आणि त्याच्याबद्दलचं मत आपण तयार करतो. आपण स्वतः त्या पात्राच्या जागी असतो तर आपण काय केलं असतं याचा आपण विचार करायला लागतो. त्याच्या विरोधात कटकारस्थानं करणाऱ्या व्यक्तींमध्ये त्याला आपल्यासोबत वाईट वागणाऱ्या व्यक्ती दिसतात आणि समोर जे काही घडतंय ते आपल्यासोबतच घडतंय अशी त्याची मानसिकता होते. आता ओ टी टी ॲप्सवर तर बिग बॉसच्या घरातला सगळा ड्रामा चोवीस तास बघता येतो. त्यामुळे लोकांच्या डोक्यात ह्या शोचा भुंगा घुमत राहतो आणि शोचा टी आर पी मालामाल होतो असं सांगितलं जातं. आता या बिग बॉसमध्ये सूरज चव्हाण सारख्या व्यक्तीला अनेक पोरं रिलेट करतायत, तर दुसरीकडं निकी तांबोळीला तिच्या ॲटिट्यूडवरून शिव्या घालताना दिसतायत. बिग बॉसचा टी आर पी वाढण्याचं दुसरं कारण म्हणजे चहाड्या आणि ग्रुपिझम. बिग बॉसमध्ये राजकारण्यांनाही लाजवेल इतकं सॉलिड गटातटाचं राजकारण पाहायला मिळतं. हा यांच्या ग्रुपमधला, ती तिच्या ग्रुपमधली, ती मला असं बोलली, त्याचं तिच्यासोबत झेंगाट आहे, अशा चर्चा बिग बॉसचे सदस्य आपापल्या ग्रुपमध्ये करताना दाखवतात. किचन, हॉल, बेडरूम्स इतकंच नाही तर अगदी वॉशरूममधल्या आरशातून हे प्रेक्षकांना दाखवलं जातं. त्यांचं हेच ग्रुपिझम एकमेकांच्या केलेल्या चहाड्यांमध्ये लोकांना इंटरेस्ट असतो, कारण या सगळ्याचे आपणही आपल्या आयुष्यात बळी ठरलेलो असतो किंवा कधीतरी त्याचे सूत्रधार असतो. त्यामुळे या चहाड्या प्रेक्षकांमध्येही सुरू होतात. ऑफिस, कॉलेजचा कट्टा, प्रत्येक ठिकाणी बिग बॉसच्या घरात काय चाललंय याच्या चर्चा आपल्याला ऐकायला मिळतात. आणि याचा परमोच्च बिंदू म्हणजे विकेंडचा डाव. रविवारी कोण जाणार, कोण कोणाचा काटा काढणार या चर्चा चघळल्या जातात. ग्रुपमध्ये होणाऱ्या या चर्चांमुळं या शोमधला इतरांचाही इंटरेस्ट वाढायला लागतो आणि निर्माते चॅनलवाल्यांचा हेतू साध्य होतो. त्यासोबतच बिग बॉसमध्ये एकतरी चेहरा असतो ज्यानं आधी खूप कांड केलेलं असतं किंवा जो वादग्रस्त ठरलेला असतो. त्याची बाहेरची इमेज कशीही असली तरी तो माणूस म्हणून कसा आहे हे बिग बॉसच्या घरातच समजत असल्यामुळं प्रेक्षक बिग बॉसचा एकही एपिसोड चुकवत नाहीत. आत्ताच्या मराठी बिग बॉसमध्ये एका बाजूला निकी, अरबाज, जान्हवी, वैभव, घनश्याम, इरिना यांचा एक ग्रुप आहे आणि दुसरीकडं वर्षा उसगावकर, धनंजय पोवार, ankita walawalkar, arya जाधव, योगिता चव्हाण, पंढरीनाथ कांबळी, निखिल दामले, सूरज चव्हाण, अभिजित सावंत यांचा ग्रुप अजूनही ग्रुप म्हणून खेळण्यासाठी तळ्यात मळ्यात असल्याच्या मानसिकतेत आहे. पण या दोन्ही साईडनी होणारी भांडणं, चहाड्या या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. लोकांना बिग बॉस आवडण्याचं तिसरं कारण म्हणजे विदाऊट तिकीट फुल एंटरटेनमेंट. चाळीतला नळ, शेजारच्याचं घर, रस्ता, ट्रेन किंवा बस, लोकेशन कुठलंही असलं तरी तिथं होणारं भांडण किंवा राडा हा प्रत्येकाच्या चवीचा विषय असतो. एकमेकांशी काहीही संबंध नसताना, नक्की मॅटर काय आहे ते माहीतही नसताना कुठेही बाचाबाची झाली की लोक गर्दी करून ती बघत बसतात. या गर्दीमुळं रस्त्यावरचं ट्रॅफिक जाम झालं तरी लोकांना ही फ्रीमधली एंटरटेनमेंट हवी असते. रोजच्या धकाधकीच्या रुटीनमध्ये डोक्याला जास्त ताण न देता लोकांना फक्त मनोरंजन हवं असतं. त्या मनोरंजनाचाच एक भाग म्हणून लोकांना भांडणं बघायला आवडतात असं सायकोलॉजिस्ट सांगतात.
त्यामुळं बिग बॉसचा शो सगळ्याच एज ग्रुपच्या लोकांना आपलासा वाटायला लागतो. आता बिग बॉस आणि भांडण हे नातं अतूट आहे. बिग बॉसच्या घरात रोज एक ना एक तरी राडा फिक्स असतो. कधी कधी या राड्यामध्ये इतका ड्रामा असतो जो साऊथच्या पिक्चरमध्येही पाहायला मिळत नाही. त्यामुळं नळावरचं रस्त्यावरचं भांडण उड्या मारून मारून बघणारे प्रेक्षक टीव्हीवरचं भांडण बघून स्वतःचं मनोरंजन करून घेतात. आत्ताच्या बिग बॉसमध्ये कधी सूरज आणि जान्हवीचं भांडण होतं, कधी आर्या आणि अंकिता, कधी निकी आणि अरबाज, कधी वर्षा उसगावकर आणि निकी, अशी भांडणं लोकांना सध्या आवडताना दिसतायत. आता या सगळ्या कारणांवरून बिग बॉस हिट का होतो याची उत्तरं देण्याचा आम्ही प्रयत्न केला. सध्याच्या बिग बॉस मराठीमध्ये या कारणांमधली कोणती माणसं फिट बसतायत ते कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि बिग बॉस बघत असलात किंवा नसलात तरी bolbhiduचं यूट्यूब चॅनल बघायला आणि सबस्क्राईब करायला तेवढं मात्र विसरू नका.